नांदेड जिल्ह्यातल्या माहूर शहरामध्ये सध्या राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू आहे. रस्त्याच्या दुतर्फा केलेल्या खोदकामामुळे रस्त्यावर प्रचंड धूळ साचलेली आहे. त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनांमुळे धुळीचे प्रचंड लोट वाहत असल्याने दर्शनार्थी, भाविक, विद्यार्थी, व्यावसायिक, नागरिक व वाहनचालक अत्यंत त्रस्त झाले आहेत. माहूर शहरातून जाणाऱ्या कोठारी ते धनोडा या राष्ट्रीय महामार्गाच्या कामासाठी 2 वर्षापूर्वी दत्त चौक टी पॉईंट ते स्टेट बँकपर्यंत रोडचे खोदकाम करण्यात आले होते. त्यावरून वाहने गेल्याने व हवेची साधी झुळूक जरी आली तरी प्रचंड स्वरूपात धूळ उडत आहे. उडणाऱ्या धुळीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला असून वाहन चालकांच्या डोळ्यात धूळ जात असल्याने अपघाताची शक्यता निर्माण झालेली आहे. दत्त चौक टी पॉईंट ते ग्रामीण रुग्णालयापर्यंत सुरू असलेल्या कामावर व रस्त्यावर सातत्याने पाणी टाकणे गरजेचे आहे, परंतु पाणी टाकल्याचे दिसत नाही आणि संबंधित विभागाचे अधिकारी तिकडे फिरकत नाहीत, अशी तक्रार नागरिकांमधून ऐकावयास मिळत आहे. त्यामुळे बांधकाम विभागाने कंत्राटदाराला खडसावून पाणी टाकण्याची खरी गरज निर्माण झालेली आहे. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.